सध्या कोरियन ग्लास स्किनचा हा ट्रेंड सुरू आहे. हा ट्रेंड लोकांमध्ये कमालीचा प्रसिद्ध होतोय. बऱ्याचदा लोकांना असं वाटत राहतं की कोरियन ग्लास स्किन मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, हो ना? पण तसं अजिबात नाहीये. तसंच काहींना वाटतं की कोरियन स्किन मिळवण्यासाठी खूप जास्त ट्रीटमेंट्स, इंजेक्शन्स या सगळ्या गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात, असं सुद्धा नाहीये. तुम्ही घरच्या घरी कोरियन स्किन मिळवू शकता. कशी, तेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. येऊयात मुद्द्यावर. नंबर 1, हळदचा फेस पॅक वापरा. तुम्हाला कोरियन लोकांसारखी चमकणारी त्वचा हवी असेल ना, तर सोपा उपाय, आणि हा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता. हळदीचा फेस मास्क लावू शकता. त्वचेचं सौंदर्य वाढवण्यासाठी भारतीय घरांमध्ये भरपूर वर्षांपासून हळदीचा वापर केला जातोय. त्यात अँटीऑक्सिडंट्स खूप मोठ्या प्रमाणात असतं, जे त्वचेचं टोन सुधारवण्यासाठी मदत करतं. यासाठी 2 ते 3 चमचे दही घ्या, त्यात चिमूटभर हळद घाला, ते चेहऱ्यावरती लावा. 15 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. एक दिवसाआड पण हा उपाय तुम्ही करू शकता. दुसरं, तांदूळ फक्त मृत त्वचाच काढत नाही, तर त्वचेचा रंगही सुधारतो. यासाठी तुम्ही तांदळाचं जे पीठ आहे ते घ्या आणि कोरफडीचं जेल, या दोन गोष्टी वापरा. दोन्ही व्यवस्थित मिक्स करा आणि चेहऱ्यावरती लावा. 20 मिनिटांनी चेहरा नॉर्मल पाण्याने धुवून घ्या. कोरियन मुली हे दोन्ही पदार्थांना भरपूर वापरतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या फेस मास्कमध्ये इतर घटक सुद्धा ॲड करू शकता, जे तुमच्या स्किनला सूट करतात. तिसरं, तांदूळ आणि मध हे तुम्ही वापरू शकता. सगळ्यात आधी काय करायचं तर मंद आचेवर पॅन ठेवा आणि त्यात 1 ग्लास पाणी घाला. आता त्यात 1 चमचा तांदळाचं पीठ तुम्हाला ॲड करायचं आहे. जेव्हा हे मिश्रण क्रीमसारखं बनतं ना, तेव्हा त्यामध्ये तुम्ही 1 चमचा मध मिक्स करा आणि पेस्ट तयार करा. ते चांगलं तयार झाल्यावरती चेहऱ्यावरती लावा. हा मास्क चेहऱ्यावर सुमारे 10 मिनिटं ठेवा आणि नंतर साध्या पाण्याने धुवून घ्या. तुमचा चेहरा कसा चमकतोय हे तुम्ही स्वतः बघू शकता. हा मास्क तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 दिवस नक्कीच वापरू शकता. चौथं, सध्या ब्युटी ट्रेंडमध्ये korean beauty खूप जास्त चर्चेत आहे. कोरियन महिलांची स्किन ही एका काचेप्रमाणे चमकते, हो ना? त्यांच्या चेहऱ्यावर ही चमक नेमकी कुठून येते हा प्रश्न अर्थात तुमच्या मनात खूपदा आला असेल. कोरियन महिलांसारखी तुकतुकीत निखळ अशी त्वचा तुम्हाला पण हवी असेल तर मग तांदळाच्या पिठाचा मास्क तुम्ही वापरू शकता, ज्यामुळे नक्कीच चेहऱ्यावरती खूप चमक येते आणि चेहरा ग्लो करतो. एका वाटीत तांदळाचं पीठ घ्या, त्यात aloe vera gel, fresh gel असेल तर उत्तमच, ते ॲड करा. हे मिश्रण चमच्याच्या मदतीने तुम्ही मिक्स करायचंय. मिश्रण चांगलं मिक्स झाल्यानंतर पेस्ट चेहऱ्यावरती लावा. ही पेस्ट चेहऱ्याला लावण्यासाठी तुम्ही अलीकडे ब्रशेस जे अवेलेबल असतात ना, ते सुद्धा वापरू शकता. ही पेस्ट चेहऱ्याला 15 ते 20 मिनिटांसाठी लावा आणि तशीच ठेवा आणि मग कॉटन तुम्ही पाण्यात बुडवून मग चेहऱ्यावरती पेस्ट तुम्ही काढायची आहे. चेहरा स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर बर्फाच्या तुकड्याचा चेहऱ्याला तुम्ही व्यवस्थित मसाज द्यायचा आहे. यासोबत तुमची जी skincare routine आहे ना, ते तुम्ही नक्की फॉलो करायची आहे आणि सोबतच हा जो फेस मास्क आहे तुम्ही आठवड्यातून 2 वेळा वापरू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.